एस टी महामंडळात महाभरती, दहावी पास असणाऱ्यांसाठी सुवर्णसंधी, लगेचच करा अर्ज आणि मिळवा सरकारी नोकरी. नोकरीच्या शोधात असणाऱ्या साठी मोठी संधी आहे. विशेष म्हणजे मेगा भरती सुरू झाली. उमेदवारांनी अजिबातच वेळ वाया न घालवता या भरती प्रक्रियेसाठी फटाफट अर्ज करावे. दहावी पास असणाऱ्यांसाठी ही सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. ही भरती प्रक्रिया विविध प्रकारची असेल. दिवी दहावी पास आहात आणि नोकरीच्या शोधात आहात तर ही बातमी तुमच्या अत्यंत कामाची आहे. थेट माग मेगा भरती सुरू झाली. दहावी पास असणाऱ्यांसाठी ही सुवर्णसंधी आहे. मग उशीर न करता या भरती प्रक्रियेच्या तयारीला उमेदवारांनी फटाफट लागावे. नोकरी करण्याची ही अत्यंत मोठी संधी आहे. महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळाकडून ही भरती प्रक्रिया राबवली जाते. विशेष म्हणजे एका प्रकारे मेगा भरतीच आहे. ही भरती प्रक्रिया प्रक्रिया शिकाऊ उमेदवारांसाठी होत आहे. या भरती प्रक्रियेबद्दलची नुकताच अधिसूचना ही एस टी महामंडळाकडून काढण्यात आली आहे. ही भरती प्रक्रिया एकशे पंचेचाळीस पदासाठी होत आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी ही मोठी संधी आहे. विशेष म्हणजे भरती प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने होत आहे. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख तेरा जानेवारी दोन हजार चोवीस आहे. इच्छुकांना त्यापूर्वी भरती प्रक्रियेसाठी फटाफट अर्ज करावे लागणार. एस टी महामंडळाकडून राबवण्यात येणारी ही भरती प्रक्रिया विविध पदासाठी पार पडत आहे. फक्त दहावी पासच नाही तर उमेदवारांचा संबंधित ट्रेडमध्ये I T I झालेला असणेही आवश्यक आहे. नोकरीचे ठिकाण सातारा असणार आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी ही मोठी संधी आहे. मग काय वाय वेळ वाया न घालवता भरतीसाठी अर्ज करा.